अन जाऊ का नको माहेरी व नाही नाही म्हणत्या सासूबाई. बाई हौस माझ्या भावाला ग, हौस माझ्या भावाला, त्यो मुळाला माझ्या गावाला, बाई मुळाला माझ्या गावाला. पण सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. अन मामाजी म्हणी जाऊ दी ग, मामाजी म्हणी जाऊ दी, दोन दिवस राहू दी ग, दोन दिवस राहू दी. अन लेक तशी हाय सुन ग, काय घेईन ती गुण. अन लेक तशी हाय सुन ग, काय घेईन ती गुण. पण सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. पण सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. मी पतीला पुसते घाई घाई, मी पतीला पुसते घाई घाई, माझी वाट पाहते बापाई, माझी वाट पाहते बापाई. अन जाऊ का नको माहेरी व नाही नाही म्हणत्या सासूबाई. अन जाऊ का नको माहेरी व नाही नाही म्हणत्या सासूबाई. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. थोरला भाया बसला एकटा बाई, थोरला भाया बसला एकटा. अन जामनी वहिनी माहेरी ग, देर बोलतो धाकटा. अन जामनी वहिनी माहेरी ग, देर बोलतो धाकटा. बाई सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. बाई सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. घरदार माझ गुणाच बाई, घरदार माझ गुणाच, घरदार माझ गुणाच बाई, घरदार माझ गुणाच. पण सासू ऐका ना कोणाच बाई, सासू ऐका ना कोणाच. अन ननन करी ती मस्करी ग, कशाला जाता माहेरी. ननंद करी ती मस्करी ग, कशाला जाता माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी बाई, पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी बाई, पाठीन मला माहेरी. अन असं करू नये सासूबाई व असं करू नये सासूबाई.
आणि असं करू नये सासूबाई व असं करू नये नसुनाला लावा जरा जीव ग म्हातारपणाचं पाकाही. आणि सुनाला लावा बाई जीव ग म्हातारपणाचं पाकाही. आणि सासू खट्याळ लय भारी पण पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी व पाठीन मला माहेरी. आणि सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी, बाई पाठीन मला माहेरी.